आपटे समूह ग्रुप प्रस्तुत बीबीएन कला उत्सव दोन हजार चोवीसच्या प्रदर्शन व विक्रीचा शुभारंभ खासदार प्रणिती शिंदे, डॉक्टर सुहासिनी शहा व डॉक्टर मीना गुंजोटीकर यांच्या हस्ते आज पार पडला. यावेळी खासदार प्रणिती शिंदे व डॉक्टर सुहासिनी शहा यांचा सत्कार बीबीएनच्या कोऑर्डिनेटर मानसी कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आला. मीना गुंजोटीकर यांचा सत्कार प्रथा हलसगीकर यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
महिलांना जेव्हा व्यासपीठ मिळते तेव्हा आत्मविश्वास आपोआप वाढत असतो. त्यासाठी त्यांना कोणत्या ट्रेनिंगची गरज नसते. अ, इथून अ, ते सुरुवात करत आहेत. आता तुम्ही म्हणाला की तुम्ही माझा आदर्श घेता आणि पण तुम्ही पॉलिटिक्समध्ये नाही येणार. उलट मी म्हणते की या, कारण का आज महिलांना कॉर्पोरेशनमध्ये, ग्रामपंचायत, जिल्हा परिषदमध्ये पन्नास टक्के आरक्षण आम्ही मिळवून दिलंय आणि त्याचा उपयोग सर्व पक्ष महिला घेऊ शकतात प्रशांत दादा. आणि म्हणून मी म्हणून मी आग्रहाने तुम्हाला सांगते की महिलांनी राजकारणात या- येणं गरजेचं आहे, आवर्जून या. तरच अ, स्त्री पुरुष जी समानता आहे ती बदलू शकते आणि स्त्रीच्या फेवरमध्ये जास्त होऊ शकते आणि तरच स्त्रियांवर होणारे अत्याचार थांबू शकतात. म्हणून पण कोणत्याही क्षेत्रात जेव्हा महिला पुढे जाते तेव्हा आम्ही एकमेकींकडून आदर्श घेत असतो आणि महिलेला अ, त्या ठिकाणी प्रोत्साहन आणि पाठबळ मिळत असतं. ती स्वतःच्या पायावर उभी राहून ती स्वावलंबी होते.
महिलांना पुढे यायचं असतं आणि काहीतरी करायचं असतं, पण एखाद्या उद्योगात पडताना बऱ्याच गोष्टी लागतात. पहिले तर एक स्किल आहे जे तुमच्या सगळ्यांकडे आहे आणि ते स्किल धरून तुम्ही एक वेगवेगळे व्यवसाय उभे केलेले आहेत. म्हणजे बेकरी प्रॉडक्ट्स असतील, चॉकलेट्स असतील, काही शिवण असेल, काही कलाकुसरीच्या वस्तू असतील, दागिने असतील, हे सगळ्यासाठी पहिले तर तुमच्याकडे ते स्किल आहे म्हणून तुम्ही ते करायचं ठरवलं. सगळ्यात मोठी अडचण येते ती भांडवलाची नेहमीच, तर ती देखील तुम्ही करू शकता, पण मोठ्या प्रमाणावर बाहेर जाऊन दुकान एखादं चालू करणं हे खूप अवघड असतं, कारण त्याला मग सातत्य लागतं. म्हणजे एकतर सतत तुम्हाला ते पैसे गुंतवलेले पाहिजे, त्याचं भाडं असेल, दुकान घेतलेलं असेल आणि सगळा फायनान्स, सगळं सगळं गणित ठोकताळा पैशाचा जुळावा लागतो की त्यातनं किती आपण मिळवणार आणि किती आपण देतो आहोत.
तर हे सगळं करताना, एखादा व्यवसाय उभा करताना मार्केटिंग हे खूप खूप महत्वाचं असतं. आणि जर तुम्ही मार्केटपर्यंत पोहोचला नाहीत, लोकांपर्यंत जे घेणार आहेत विकत गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचला नाहीत, तर तुम्ही या केलेल्याचा काय उपयोग? तर ते पोहोचवण्याचं काम बीबीएन या कला उत्सवातनं करतं आहे.
सातवं वर्ष मी दरवर्षी हे व्हिजिट करायला येते. प्रत्येक स्टॉल मी बघते तर इतकी क्वालिटी छान असते आणि मॅडम म्हणल्यासारखं की आता मोबाईल नंबर प्रत्येकाचे कार्ड माझ्याकडे आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना आपल्याला कॉन्टॅक्ट करायला इतकं सोपं जातं. तर याची उत्तरोत्तर अशीच वाढ होत राहिलेली आहे, म्हणजे आम्ही स्वतः बघितलेलं आहे. तर हे असंच वाढत राहू दे, या सगळ्यासाठी सर्व महिला सदस्यांना शुभेच्छा.
यावेळी बीबीएन टीममधील रुची गुळवलकर, संजय औरंगाबादकर, रवी हलसगीकर, अमित कामतकर, विश्वेश दशक, राहुल औरंगाबादकर, श्रीकांत कुलकर्णी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमृता गोसावी तर प्रास्ताविक भारती देशक यांनी केले. बीबीएन Solapur आयोजित गणेश रामचंद्र आपटे समूह प्रायोजित कला उत्सव दोन हजार चोवीस प्रदर्शन व विक्री दिनांक सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी, वेळ सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. स्थळ निर्मल कुमार फडकुले सभागृह, सिद्धेश्वर मंदिराशेजारी, Solapur. प्रदर्शनाला सहकुटुंब भेट देऊया, खरेदीचा आनंद द्विगुणित करूया.